नमस्कार, मी प्रतीक्षा. news 24 मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला, एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. रामायणाच्या थीमवर सर्वात मोठे टायपोग्राफिक पेंटिंग 60 इंच रुंद आणि 30 इंच उंचीचे नागपूर शहरातील कीर्ती अग्रवाल यांनी बनवले आहे. इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्सने 2025च्या रेकॉर्ड्समध्ये याची पुष्टी केली असून या संदर्भात कीर्ती यांनी सांगितले की त्यांना आधीपासून लिहिण्याची आवड होती. यासोबतच त्यांनी टायपोग्राफिकमध्ये काढलेली चित्र पाहिली आणि त्यानंतर त्यांनी छोटी चित्रे काढायला सुरुवात केली. आपल्या घरातील जबाबदारी सांभाळून त्या आपला हा छंद जोपासत आहेत. यामध्ये त्यांनी आपल्या या कलेतून अनेक चित्रे काढली आहेत. यामध्ये त्यांची विशेष पेंटिंग ही रामायणाच्या थीमवर आधारित असलेली सर्वात मोठी पेंटिंग आहे. या पेंटिंगची निर्मिती 2022 मध्ये सुरू केली होती. आता ही पेंटिंग पूर्ण झाली असून त्यामध्ये त्यांची 60 इंच रुंद आणि 30 इंच उंचीचे हे पेंटिंग काढले आहे. ही painting gel pen, ball point आणि ग्लिटर पेन वापरून करण्यात आली आहे. या पेंटिंगला हिंदीत रामाचे नाव लिहून तयार केले गेले आहे. या पेंटिंगची इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड संपादकीय मंडळाने पडताळणी करून पुष्टी केली आहे. यासोबतच कीर्ती अग्रवाल या जेव्हा अयोध्येत राम मंदिर दर्शनास जातील, त्यावेळी ही पेंटिंग अयोध्येतील राम मंदिरात देण्याचे कीर्ती अग्रवाल यांनी सांगितलं आहे.
मेरा एक्चुअली बड़ा बेटा नीट का प्रिपरेशन कर रहा था 11th 12th में, तो और मैं टीवी ऑफ है मैं, क्योंकि दोनों पढ़ने वाले बच्चे हैं मेरे तो, और वो छोटा वाला 10th में था, उसका 12th था और उसका नीट का प्रिपरेशन था, तो ये दोनों पढ़ते थे, तो मैं खाली करके क्या करूँगी, तो मैं ये मेरा राम नाम आर्ट करती थी.
ठाणे गुन्हे शाखेकडून MD या अंमली पदार्थ तयार करणाऱ्या आरोपींना अटक करण्यात आले असून आरोपींकडून करोडोंचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जानेवारी महिन्यामध्ये गुन्हे शाखेने MD powder तयार करणारी एक फॅक्टरी उद्ध्वस्त केली होती. त्यावेळी 7 आरोपींना अटक करण्यात आली होती व काही फरार होते. त्या अनुषंगाने तपास करत असताना आरोपी विजय पाल व बिंदू यांचा शोध घेत असताना या आरोपींनी उत्तर प्रदेश येथे MD powder तयार करणारा कारखाना सुरू केल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या प्राप्त झालेल्या माहितीनुसार पोलीस आयुक्त शिवराज पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त निलेश सोनावणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा 1 चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली पोळ व त्यांच्या पथकाने जोधपूर व आझमगड उत्तर प्रदेश येथे जाऊन बनारस उत्तर प्रदेश STF चे अप्पर पोलीस अधीक्षक विनोद सिंग, पोलीस निरीक्षक अनिल कुमार सिंग व त्यांच्या सहकाऱ्यांच्या मदतीने आरोपी संदीप तिवारी, ललित उर्फ सोनू राकेश चंद्र पाठक, अनिल शिव आसरे जयस्वाल, निलेश श्रीधर पांडे, विजय रामप्रसाद पाल, बिंदू उर्फ जिलाजीत जोखई पटेल यांना अटक केली व त्यांच्या आझमगड येथील कारखान्यातून 25 ग्रॅम MD powder तसेच केमिकल मिक्स करून 20 किलोपर्यंत MD हा अंमली पदार्थ तयार होत असलेले मिश्रण, आरोपी वापरत असलेली क्रेटा कार यासह इतर साहित्य असा एकूण 20,18,49,716 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला.
जो हमने जैसे समझो इंफॉर्मेशन फैक्ट्री की निकालनी है तो पहले तो जनवरी में ये कार्रवाई होने के बाद सब आरोपी थोड़ा अलर्ट हो गए थे और उसके बाद में लिटरली ये आरोपी पोल मैडम और यूनिट 1 का क्या मूवमेंट है इसके ऊपर वॉच रख रहे थे. तो ये होते समय ये ऑब्स्टेकल होने के बावजूद पोल मैडम ने वहाँ पे जाके खुद को हाइड करके वहाँ पे इंफॉर्मेशन निकालना, वहाँ पे फैक्ट्री लोकेट करना, आरोपियों को लोकेट करना, ये बहुत बड़ा चैलेंज था और ये एपीआई पोल मैडम ने एकदम बेखूबी निभाया है और ये बहुत ही चैलेंजिंग जॉब था और उसमें सक्सेस मिलना बहुत इम्पोर्टेंट था, तो वो सक्सेस भी हमें मिला है. तो इसमें बहुत ही बड़ी कार्रवाई यहाँ पे हुई है और ये जो हमारे यूनिट 1 के दिलीप पाटिल सर साहब है, एपीआई पोल मैडम है, पीएसआई भिलारे है, एपीआई एएसआई महापुरे, पुलिस हवलदार मोटे, पुलिस हवलदार निकुम, पुलिस हवलदार फरास, ये सब और पुलिस सिपाही विजय यादव जिसने वहाँ पे जाके पूरा वॉच किया और हमारे जो पीएसआई कोल्हापुरे साहब, पीएसआई पीसी भोसले, पीसी महेश कांबळे, ये टेक्निकल गाइडेंस और टेक्निकल बैकअप जो टीम को दे रहे थे, ये सब यहाँ पे उधर भी कुछ लोग शामिल थे. तो ये सब टीम ने बहुत ही बढ़िया काम करके बहुत बड़ा रैकेट हमने यहाँ पे बस किया है.
विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी देशात भारतीय जनता पक्षाची दडपशाही सुरू आहे अशी टीका भाजपवर केली आहे. देशात भारतीय जनता पक्षाची दडपशाही सुरू असल्याचा आरोप शिवसेना नेता तथा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केला आहे. संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांच्या प्रचारार्थ कन्नड तालुक्यातील चिंचोली येथे मंगळवारी आयोजित केलेल्या जाहीर सभेत बोलत असताना भाजपा लोकशाही मार्गाने निवडून येत नसल्याचे दिसून येत असल्याने त्यांनी तपास यंत्रणांचा दुरुपयोग करणे सुरू केले आहे. ज्यांच्यावर नरेंद्र मोदी व देवेंद्र फडणवीस यांनी 70,000 कोटींच्या घोटाळ्याचा आरोप केला होता, त्याच अजित पवार यांच्या मांडीला मांडी लावून आज ते बसले असल्याची टीका अंबादास दानवे यांनी केली आहे. कन्नड तालुक्याने सातत्याने शिवसेनेवर प्रेम केले असून 1990 पासून सर्व लोकसभा निवडणुकीत मोठे मताधिक्य दिले. यंदाही असली शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांना प्रचंड मताधिक्याने निवडून आणा अशी साथ दानवे यांनी कन्नडच्या जनतेला घातली आहे. तसेच ही निवडणूक गद्दार विरुद्ध खुद्दार अशी असून तुम्हाला स्थानिक उमेदवार हवा की बाहेरील अशी मतदारांना विचारणा करून खैरे यांना मतदान करण्याचे त्यांनी आवाहन केले आहे. पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेला भारतीय जनता पक्षाचे नेते नकली शिवसेना म्हणत आहेत, परंतु ज्या शिवसेनेला असली म्हणून त्यांनी सोबत घेतले त्यांना 10 लोकसभा जागाही दिल्या नाहीत असा टोला दानवे यांनी लगावला आहे. महायुतीला संभाजीनगर लोकसभेसाठी एकही सक्षम उमेदवार मिळाला नाही, त्यामुळे त्यांना बाहेरील उमेदवार आयात करून निवडणूक लढवावी लागत आहे. अशी दयनीय अवस्था गद्दार गटाची झाली असल्याचं दानवे म्हणाले. विरोधक जाती जातीत वाद निर्माण करण्याची शक्यता आहे. तसेच सत्तेत असताना जनतेच्या कल्याणासाठी प्रभावी असे काम न केल्यामुळे यांना जाती धर्मावर मते मागावी लागत असल्याचा गंभीर आरोपही अंबादास दानवे यांनी केला आहे.
मैं कह रहा हूं, पिछले एक साल से ये सब बातें देश में हर गांव गांव में चर्चा चालू है. उसका पहला उदाहरण कर्नाटक के इलेक्शन में हुआ, वहां एमआईएम फीमाइम किसी किसी को भी वोट नहीं मिले, उम्मीदवार तक खड़े नहीं थे. इसलिए मैं वो कर रहा हूं कि जो इंडिया छोड़ के कोई भी पार्टी को मदद अगर करे, वो उसमें एमआईएम आएगी और कोई भी आएगा तो वो मदद सीधा सीधा बीजेपी को मदद ही आता है. लेकिन पार्टी का विचार रखते हुए व्यक्तिगत अगर देखें तो हम हमारे दोस्त हैं, जाना आना है सबके यहाँ, शादी में जाना आना है, सबका सबका सबसे रिलेशन है, ये तो सब हम रखते हैं. आने वाले समय में इसका परिवर्तन हम राजकीय स्वरूप से भी करने का हमने प्रयत्न करना चाहिए. आप निश्चित एक करेंगे, ऐसी अपेक्षा रखता हूँ और मेरे दो शब्द समाप्त करता हूँ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच घडामोडींसाठी पाहत रहा news 24 marathi.